नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र कवी प्रेमराज निकम घेऊन येत आहे आपल्यासाठी सदर एक नवीन कविता. कवितेचा शीर्षक आहे मी विद्रोही. मी विद्रोही बंड पुकारतो आज या जुलमी सत्तेविरुद्ध, यांच्या विकल्या गेलेल्या भ्रष्टाचारी बुद्धीविरुद्ध. अरे माझ्या राजाचा शूद्र म्हणून अपमान करते ही मनुस्मृती. अरे लाखो आया बहिणींचे शोषण करते ही मनुस्मृती. अरे माणसा माणसाचे नाते तोडते हीच मनुस्मृती. अरे चातुर्वर्ण व्यवस्था लागू करते हीच मनुस्मृती. तीच मनुस्मृती बाभिमाने शिवबाच्या पायथ्याशी जाळली. अरे आज महाराष्ट्राच्या अभ्यासक्रमात रुजू करताय तीच मनुस्मृती. आता समजलं मला, आता समजलं मला लोकशाहीचा नायनाट करण्याचं काम चालू आहे. खरं सांगतो, खोटं नाही, संविधान संपवण्याचं काम चालू आहे, संविधान संपविण्याचं काम चालू आहे. या गरीब जनतेने प्रश्न विचारू नये म्हणून, या गरीब जनतेने प्रश्न विचारू नये म्हणून अंधाऱ्या रात्री दिल्यात पाचशे हजार रुपयांच्या नोटी. अरे मतदार राजा जागे हो, मतदार राजा जागे हो, तुला विकत घेण्याचं काम चालू आहे, तुला विकत घेण्याचं काम चालू आहे. चारशे पार येतील हे साहेबांनी आधीच सांगून ठेवलंय, चारशे पार येतील हे साहेबांनी आधीच सांगून ठेवलंय. मग चारशे किलो आरडीएक्सचा हिशोब मात्र दिला नाही. चौथा आधारस्तंभ, अरे चुकलं माझं, माफी असावी. चौथा आधारस्तंभ तो गोदी मीडिया सत्य काय ते कधीच दाखवत नाही. बेटी बचाव बेटी पढाव यांचाच नारा होता ना, बेटी बचाव बेटी पढाव यांचाच नारा होता ना, मग ते मणिपूरबद्दल का बोलत नाही, मग ते मणिपूरबद्दल का बोलत नाही? माझ्या महाराष्ट्राला नंबर वन राज्य बनवणार आहात ना साहेब, माझ्या महाराष्ट्राला नंबर वन राज्य बनवणार आहात ना साहेब, मग मुंबईचा प्रोजेक्ट गुजरातमध्ये का नेला साहेब, हे का तुम्ही दाखवत नाही? दर दोन कोटी दरवर्षाला रोजगार मिळेल असा वादा केला होता ना, दोन कोटी दरवर्षाला रोजगार मिळेल असा वादा केला होता ना, पण साहेब खऱ्या डिग्र्या डिग्र्या असूनही आम्हाला नोकऱ्या का मिळत नाही? अरे दुसऱ्यांसारखा स्वाभिमान विकला नाही, संकट आले केवढेही परंतु हा विद्रोही कोणापुढे झुकला नाही. अरे देश नाही मिटण्या दूंगा असं सांगितलं होतं ना, मग साहेब एअर इंडिया एअर रेल्वे कशाला विकली साहेब? काळं धन गोळा करून आणणार होतात ना तुम्ही जनकल्याणासाठी, मग सांगा अडाणी अंबानीचा खिसा कोणी भरला साहेब, अडाणी अंबानीचा खिसा कोणी भरला साहेब? सीमा हैदर नावाचं कॅरेक्टर, सीमा हैदर नावाचं कॅरेक्टर तुमच्या लोकांनी लोकांना खूप पटावून सांगितले, पण चार वर्ष अग्निवीराचे याबद्दल तुम्ही का बोलत नाही, का बोलत नाही? आंदोलन करून माझ्या शेतकऱ्याच्या पिकास आज भाव नाही. फकीर आदमी हम झोला उठा के चल जाएंगे असं सांगता. अरे फकीर आदमी हम झोला उठा के चल जाएंगे असं सांगता, जसं काही यांना काहीच ठाव नाही, जसं काही यांना काहीच ठाव नाही. स्वाभिमानी पॅन्थर हा प्रेमराज आज पुन्हा विद्रोही झाला. अरे सत्यात असेल जो कोणी हा प्रश्न नेहमी करेल त्याला. शिवबाने शिकविला गनिमी कावा आज कवितेतून मांडत आहे. लोकांना काय माहीत तो एक छावा बोलत आहे, लोकांना काय माहीत तो एक छावा बोलत आहे. आता भगतसिंग राजगुरू सुखदेव पुन्हा होणे कुणाला शक्य नाही, म्हणून तो बीज विद्रोहाचे पेरत आहे. मनुवादी विचारांचे लोक पुन्हा वाढलेत, अरे मनुवादी विचारांचे लोक पुन्हा वाढलेत. पेनाच्या एक एक जोरावर, पेनाच्या एक एक जोरावर तो एक एक आंबेडकर बनवत आहे, पेनाच्या एक एक जोरावर तो एक एक आंबेडकर बनवत आहे.
माझं सत्य हे लोकांना मुळीच पटणार नाहीये. म्हणून पुन्हा सांगतो, तुम्ही लढा द्या त्या धर्माच्या नावावर, तुम्ही लढा द्या त्या धर्माच्या नावावर, पुन्हा मी देशासाठी लढेन. तुम्ही पुन्हा मनूला वरती काढा, मी स्वतः आंबेडकर बनून त्याला जाळेल. तुम्ही व्हा अंधभक्त, तुम्ही व्हा अंधभक्त, मी फुलेंचा सत्यशोधक शोधत आहे. तुम्ही गावोगावी हिंदू मुस्लिम पसरवा, मी घरोघरी एक एक आंबेडकर एक एक पेरियार बनवत आहे. घरोघरी एक एक आंबेडकर एक एक पेरियार बनवत आहे. जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र. मित्रांनो, कविता आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्समध्ये तुमच्या भावना देखील कळवा. धन्यवाद.